हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते त्या म्हणजे अशाच एका सुंदर सकाळी. तर आज वार आहे गुरुवार, तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्या घरात महिला दर गुरुवारी पाच कामे करतात त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. अखंड स्वामी कृपा कृपा होईल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला डेली ब्लॉग्स बघायला मिळतील. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की आपण दर गुरुवारी हे कोणती पाच कामे केली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये स्वामीमय असं वातावरण निर्माण होईल व घराला सुख समृद्धी प्राप्त होईल, शांततेचं वातावरण निर्माण होईल. तुम्हा आम्हा सर्वांना, सर्व महिलांना घरातील कामे असतातच, पण आपल्याला आपल्या सर्वांच्या आयुष्यात संसारिक अडचणी पण खूप येत येतात. आपल्याला प्रपंचासोबतच परमार्थ आपण केला तर काय वाईट होईल बरं, नाहीतर अगदीच आपला मार्ग लागेल. तर आपण स्वामी सेवा किंवा आपला संसाराचा कारभार चालवताना आपण महिलांनी जर दर गुरुवारी ही पाच कामे केली तर तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. ते कोणते तर ते आपण आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोतच. मी सुद्धा करते आणि मी करते, मला छान असे अनुभव येतात, म्हणून म्हणून तुमच्यासोबत ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माझ्यासारखा छान असा अनुभव यावा. तुम्ही जर गावाला गेले किंवा तुम्हाला सुतक किंवा विटाळ असेल किंवा काही अडचण असेल तर तुम्हाला ही कामे करता येणार नाही. पण जर तुम्ही घरी असाल किंवा तुम्ही जॉबला वगैरे जात असाल तर तुम्ही अगदी सकाळी उठल्याबरोबर ही कामे करू शकता. कारण काही काही कामे अशी असतात की सकाळी केल्याच्या नंतर खूप छान असं प्रसन्न वातावरण घरना घरमा घरामध्ये निर्माण होतं आणि एक ऊर्जा निर्माण होते, सकारात्मकता. या गोष्टी करता येणार नाही, पण जर तुम्ही घरी असाल तर नक्कीच करा आणि अनुभव घ्या, कारण प्रत्येक व्यक्ती ही अनुभव अनुभवातूनच काही ना काही शिकत असते. प्रत्येक गुरुवारी हळदीचं लेपन अवश्य करावं. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. आता या सर्व गोष्टी करून आपल्या घरामध्ये खूप काही धनधान्याची कृपा होणार आहे किंवा खूप काही पैसा मिळणार आहे तर असं नाही. ही शिस्त जर तुम्ही स्वतःला लावली तर आपल्या घरात एक शिस्त, सकारात्मकता निर्माण होते. पॉझिटिव्ह एनर्जी जी काही आपण म्हणतो ती आपल्या घरामध्ये येते आणि घरातील वातावरण खूप छान आणि सुंदर होतं. घरातील कटकट बाधा होणार नाही त्या सुद्धा संपतात आणि घरातलं वातावरण खूप छान निर्माण होतं. दर गुरुवारी आपला जो काही मुख्य दरवाजा आहे घराचा त्याला स्वच्छ करावा, पाण्याने पुसून घ्यावा आणि त्यांच्यावर हळदीचं लेपन करावं. ज्याला सजावट करायची असेल तर तुम्ही करू शकतात, त्याला नाही वाटलं त्यांनी फक्त लेपन करून ठेवायचं आहे.
कारण तुम्हाला जर छान अशी रांगोळी काढावीशी वाटली किंवा रांगोळी काढता येत असेल तर रांगोळी काढू शकता. मी सुद्धा व्हिडिओमध्ये दा-, दाखवलं तुम्हाला. मी दोघा साईडला लक्ष्मीची पावले काढलेली आहेत, त्यांना हळदी कुंकू लावून छान अशी पूजा करून घेतली. त्याच्यावर फुलं वाहिले जेणेकरून छान वाटतो उंबरठा जर आपण थोडाही जरी सजवला तरी, आणि नाही जरी सजवला तरी काही हरकत नाही, पण हळदीचं लेपन हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. दर गुरुवारी अमावस्येला हळदीचं लेपन करत जा. रांगोळी काढायची वाटली तर तुम्ही काढू शकता, नसेल काढायची तर नाही काढली तरी चालते. हळदीचं लेपन करताना हळद घ्यायची आहे, थोडंसं गोमूत्र, थोडंसं गुलाबजल आणि आवश्यक वाटलं तर पाणीसुद्धा थोडंसं घेऊ शकता. आणि छान पद्धतीने सारवून घ्यायचं आहे. व पूर्ण आपला उंबरठा जो काही आहे तो खूप छान पद्धतीने पिवळा करून घ्यायचा आहे. खूप छान वाटतं जर तुम्ही हे केलं तर. अगदी उंबरा जर सागाचा असेल तरी चालतो, मार्बलचा असेल तरी चालतो. स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर, कारण ते घर शेवटी आपलंच असतं. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते. घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं नाही, कारण आपण जोपर्यंत राहतो तोपर्यंत ते घर सुद्धा आपलंच असतं. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर घराला उंबरठा असणं फार महत्त्वाचं आहे. मग तुम्ही लाकडाचा घ्या, सागाचा घ्या किंवा खैराचा घ्या, कोणताही तुम्ही घेऊ शकतात. पण स्वतःचं जर घर असेल तर मार्बलचा उंबरठा हा नकोच पाहिजे घराला. असं म्हटलं जातं, गुरुवारी फरशी पुसू नये, घराची स्वच्छता करू नये. पण कोणाचे उपवास अस-, उपवास असतात किंवा कोणाच्या व्रताचं उद्यापन असतं तर तुम्ही पूजेची जागा त्या ठिकाणी स्वच्छ करून गोमूत्र शिंपून त्या ठिकाणी पूजेची जागा स्वच्छ करून पूजा वगैरे मांडू शकता. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं असतं. तर तुम्ही सुद्धा बघू शकतात, मी एका छोट्याशा वाटीमध्ये कच्चं दूध घेतलेलं आहे. कच्चं दूध म्हणजे जे तापवलेलं नसतं ते कच्चं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ दिवा लावायचा असतो. सकाळ आणि संध्याकाळ दोघं टायमिंगला आपल्या तुळशीजवळ दिवा लावायचा असतो. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि सौभाग्याचं सुद्धा मानलं जातं. कारण तुळस आपल्या हिंदू धर्माची तुळशी खून मानली जाते. तर तुळस ही प्रत्येकाच्या दारामध्ये अस-, असलीच पाहिजे, छोटी असो किंवा मोठी असो. तुम्हाला दिसते आहे, माझी सुद्धा आधीची तुळस खूप मोठी होती, नंतर ती हळूहळू जळून गेली आणि त्याचेच मी ज्या काही मंजुऱ्या त्याच्यामध्ये टाकल्या होत्या तर त्या मंजुऱ्यांच्या अजून छोट्या छोट्या आणि एक मोठी तुळस ही मोठी झालेली आहे आणि खूप छान अशी हिरवीगार तुळस माझ्या दारामध्ये आलेली आहे. तुळशीला थोडं थोडं पाणी टाकायचं जेणेकरून तिची वाढ होईल आणि प्रत्येकाच्या दारी ही तुळस पाहिजेच. आणि तुळस असणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त जर गुरुवारी एकादशी आली तर तुळशीला दूध अर्पण करायचं नाही किंवा पाणी सुद्धा अर्पण करायचं नाही, कारण एकादशीला तुळशीचा देखील निर्जली उपवास असतो. दूध अर्पण केल्याच्या नंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून छान अशी तुळशीची पूजा करून घ्यायची. फुल वगैरे तुळशीला अर्पण करायचं आहे आणि नंतर दिवा लावलेला आहे आणि धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे.
गुरुवारी केंद्रात असो किंवा मंदिरात असो, दत्त महाराजांच्या आरतीला जा, एकदा तरी जा. केंद्रात जेव्हा एकशे आठ आरत्या केल्या जातात त्यांचा एवढा सुंदर अनुभव येतो की सांगण्यापेक्षा त्या गोष्टी केलेल्या उत्तम. आपण धार्मिक आहोत, त्याचबरोबर आपण संसारिक पण आहोत. प्रपंचासोबतच परमार्थ हा प्रत्येकाला करायचा आहे, कारण मनुष्याचं जीवन हेच आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख कामं आपली रोजचीच आहेत, पण देवा देवाचं करणं किंवा सेवा करणं ह्या सुद्धा महत्त्वाच्याच आहेत. कारण कोणतंही संकट आलं तर आपण लगेचच देवाकडे धावत जातो, देवाला काही ना काही मागत असतो. पण ज्या काळामध्ये आपण सुखी असतो, समाधानी असतो, आपलं संसार एकदम व्यवस्थित असतो, तेव्हाही आपण देवाचे तितकेच आभार सुद्धा मानले पाहिजे. या सर्व गोष्टी करणं शक्य होत नाही, पण दर गुरुवारी तरी महाराजांकडे जायचं, काही ना काही मागण्यासाठी नाही, कारण सेवेमध्ये दररोज आपण काही ना काही मागतच असतो, पण त्या दिवशी आपण फक्त कृतज्ञता व्यक्त करायला जायचं. कारण अर्थातच गुरुशिवाय आपलं आयुष्य काहीच नाही. गुरु हे प्रत्येकाच्या आयुष्यात असायलाच हवे. त्यांच्या घरा ज्यांच्या घराजवळ केंद्र नसेल किंवा मंदिर पण नसेल त्यांनी आपल्याच देवघरातील महाराजांच्या फोटोसमोर बसावं आणि जे काही चांगलं ज्यांची कृत त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस असतो, तो म्हणजे गुरुवार. आता ज्याचं गुरुबळ खराब आहे त्यांनी गुरुची जास्तीत जास्त सेवा करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र पारायण ज्या घरात होतं ना त्या घरामध्ये कुठलीही बाधा, कुठलाही खराब, कोणाचाही कितीही खराब गुरु असू द्या, वाईट गुरु असू द्या, पण गुरुवारी चौदावा आणि अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी मोबाईलवर ऐकावा. ज्यांना वाचता येतं त्यांनी दिवसभरात केव्हा पण वेळ काढून चौदावा आणि अठरावा अध्याय वाचू शकता. खूप छान अनुभव आहे. आपल्या गुरुसमोर बसून चौदावा अठरावा अध्याय वाचावा. स्वामी चरित्राची सेवा, नामस्मरण तुम्ही कुठे पण करू शकतात. अगदी प्रवासात देखील जर तुम्ही जॉबला जात असाल तर तुम्ही गाडीमध्ये सुद्धा तीन अध्याय वाचू शकता, माड माळजप करू शकता, नामस्मरण करू शकता. पण चौदावा आणि अठरावा अध्याय मात्र जर आपण गुरुसमोर वाचला तर खूप छान असा अनुभव येईल. बऱ्याच महिलांना माहिती आहे कसा वाचायचा, पण ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी मी लवकरच सविस्तर माहितीचा एक छान असा व्हिडिओ घेऊन येईल आणि त्या व्हिडिओमधून आपण बघूच का चौदावा आणि अठरावा अध्यायाचे कोणते महत्त्व आहे. कोणाचा आठवा आणि बारावा गुरु जर खराब असेल किंवा त्यांना गुरु चालू असेल तर गुरुची सेवा करायला सांगतात. म्हणून तुम्ही म्हणून तुम्हाला गुरुची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, जेणेकरून आपण म्हणतो ज्याचा आठ आठवा गुरु आहे, बारावा गुरु आहे, लग्न होत नाही किंवा काही अडचणी येत आहे तर त्यांना या सेवा करण्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तर कोणाचा आठवा आणि बारावा गुरु चालू असेल तर त्यांनी दत्त भावनेचं पठण करू शकतात. दत्त भावने खूप सुंदर आहे, पण त्यांचं पठण करता येतं.
आयुष्यात सगळं चांगलं घडावं म्हणून सिद्धमंगल स्तोत्र वाचू शकतात. दर गुरुवारी गरीबाला किंवा गरीबाला दान धर्म सत्कर्म मठात, मंदिरात किंवा केंद्रात प्रसाद म्हणून केळी देऊ शकतात. कारण गुरुवारी फक्त पिवळं दान करायचं असतं म्हणून तुम्ही करू शकतात. किंवा कोणाला छोट्या मुलाला फळसाण वगैरे देऊ शकतात किंवा मंदिरामध्ये फळसाण चिवडा वगैरे घेऊन जाऊ शकता तुम्ही प्रसादासाठी. गरीबाचं पोट भरेल या पद्धतीने दर गुरुवारी असं म्हटलं जातं का तुम्ही केळीच्या झाडाची जर पूजा केली तर साक्षात भगवान विष्णूंची सेवा होते. कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. औदुंबर प्रदक्षिणा करू शकता, दररोज करा, शक्य नसेल तर दर गुरुवारी नक्की करा. औदुंबर प्रदक्षिणा करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा मंत्र जप करून प्रदक्षिणा करा. केळीच्या झाडाखाली जर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला किंवा तेलाचा लावला, त्या ठिकाणी विष्णू सहस्त्रनामावली वाचली किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी मंत्र जप केला तर आयुष्यात तुम्हाला सकारात्मक बदल नक्कीच घडून येतील. तर हा बदल आयुष्यात खूप सुख घेऊन येतो, शांतता घेऊन येतो, शांत झोप लागते आणि दत्तकृपा होते, स्वामी कृपा होते, यात काही शंका नाही. रोज तुम्ही एक माळ केली ना, पण गुरुवारी तुम्ही अकरा माळी जप करा. एक एक माळ तुम्ही रोज एक एक माळाची सवय लावा, जेणेकरून दर गुरुवारी तुम्ही अकरा माळ अकरा अकरा माळी जप करू शकता श्री स्वामी समर्थ नावाचा. नित्यसेवा करा. स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला एकाच टायमिंगला बसून स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करता येत नसेल किंवा बाळ छोटं असेल तर तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा दिवसभरामध्ये स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता. या नवीन वर्षात दर गुरुवारी महिलांनी या सेवा नक्कीच करून बघा, जेणेकरून आपले दोन हजार पंचवीस खूप दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार पंचवीस खूप छान आणि आनंदमय जाईल. दर गुरुवारी महाराजांचा अभिषेक करा. पुरुष सूक्त म्हणून महाराजांचा अभिषेक करा. पुरुष सूक्त जर तुम्ही एक वेळा सुद्धा वाचलं तर इतकं छान आहे, जेणेकरून रोज वाचण्याची ती आवड निर्माण होते आणि मी सुद्धा वाचते म्हणून तुम्हाला सांगते, दर गुरुवारी महाराजांचा अभिषेक करा. जर तुम्हाला दररोज जमत नसेल किंवा जॉबवाल्या महिला असतात किंवा घर तुम्ही घरीच राहत असाल तर नक्कीच करा. अगदी दहा मिनिटांमध्ये होते पुरुष सूक्त वाचून. तर ब्लॉग कसा वाटला शेवटपर्यंत बघा. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सेवेच्या या संदर्भात बघायला मिळतील. तर आजच्याच एका चांगल्या पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस खूप छान आणि आनंदात जावो. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.